नाशिक महानगरपालिका शिक्षण विभाग nashik या अंतर्गत आपल्या एकवीस नंबर केंद्रातील तसेच चौदा नंबर केंद्रातील महानगरपालिका शाळा क्रमांक बावीस ध्रुवनगर, महानगरपालिका शाळा क्रमांक वीस शिवाजीनगर, महानगरपालिका शाळा क्रमांक पस्तीस शिवाजीनगर, महानगरपालिका शाळा क्रमांक एकवीस कार्बन नाका शिवाजीनगर, महानगरपालिका शाळा क्रमांक तेवीस राधाकृष्ण नगर, महानगरपालिका शाळा क्रमांक चोवीस विश्वासनगर, महानगरपालिका शाळा क्रमांक पंचवीस पिंपळगाव बहुला, तसेच महानगरपालिका शाळा क्रमांक सतरा कामगार नगर या शाळांमध्ये आपल्या सहा ते चौदा वयोगटातील विद्यार्थ्यांचा बालकांचा प्रवेश आजच निश्चित करा आणि आपल्या बालकाचं भविष्य निश्चित प्रवेश निश्चित करून निश्चिंत व्हा, हे आवाहन आपल्याला नाशिक महानगरपालिका शिक्षण विभागामार्फत करण्यात येत आहे. आपल्या नाशिक महानगरपालिकेच्या शाळांमध्ये ज्या भौतिक सुविधा आहेत, सुसज्ज इमारत आणि प्रशस्त असं मैदान आहे, हवेशीर अशा वर्गखोल्या आहेत, प्रत्येक वर्ग हा स्मार्ट बोर्डने सुसज्ज डिजिटल असे क्लासरूम्स आहेत, पूर्ण शाळेत चोवीस तास इंटरनेट सुविधा आहे, अत्याधुनिक संगणक कक्ष I C T lab available आहे, त्याचबरोबर सुसज्ज असे वाचनालय आहे, प्रत्येक शाळेमध्ये सुसज्ज अशी प्रयोगशाळा आहे, मुले आणि मुलींसाठी स्वतंत्र अशी स्वच्छतागृह आहेत, प्रत्येक शाळेमध्ये खेळण्यासाठी मोठे मैदान आहे, वेगवेगळे क्रीडा स्पर्धा या मैदानावर आयोजित केल्या जातात. विद्यार्थ्याचा मानसिक शारीरिक विकास त्याचबरोबर बौद्धिक विकास या दृष्टीने स्वतंत्र कब बुलबुल आणि स्काउट गाईड प्रशिक्षण, पाचवी आणि आठवीच्या शिष्यवृत्ती परीक्षांचं मार्गदर्शन, नवोदय परीक्षेचं मार्गदर्शन, त्याचबरोबर दप्तर मुक्त शनिवार उपक्रम, दरवर्षी शैक्षणिक सहलींचं आयोजन, मुलींच्या शिक्षणासाठी नन्ही कली उपक्रम, त्याचबरोबर मुलींच्या संरक्षणासाठी कराटे प्रशिक्षण, रात्री सात ते आठ टीव्ही आणि मोबाईल बंद आणि त्या वेळेमध्ये विद्यार्थ्यांच्या भावविश्वामध्ये रमण्यासाठी पालकांना सुवर्ण संधी, पालकांबरोबरीने विद्यार्थी अभ्यासही करतील आणि त्यांना समजून घेतील, या पद्धतीचं वेगवेगळे उपक्रम या मनपा शाळांमध्ये आयोजित केले जातात आणि विद्यार्थ्यांचं भविष्य घडवण्याच्या दृष्टीने, जागतिक आवाहन पेलण्याच्या दृष्टीने, आपली बालकं सक्षम करण्याच्या दृष्टीने मनपा शाळा या नेहमीच कटिबद्ध आहेत. प्रशिक्षित असा शिक्षक वर्ग आपल्या या बालकांच्या भविष्य घडवण्याच्या दृष्टीने नेहमीच तत्पर आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांची वर्षभरातून आरोग्य तपासणी केली जाते, विद्यार्थ्यांच्या आरोग्याची काळजी घेतली जाते, विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकं मिळतात, मोफत दोन गणवेश, सॉक्स, बूट या साऱ्या सुविधा विद्यार्थ्यांना मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल आहे. त्याचबरोबर प्रवेश घेण्यासाठी तुम्हाला एक रुपयाही खर्चण्याची गरज नाहीये. आपला कष्टाचा पैसा कुठेही वाया जाणार नाही याची ग्वाही या निमित्ताने सर्व मनपा शाळांचे शिक्षक आपणास देत आहे. आपणास पुनश्च एकदा आवाहन करण्यात येते की मनपा शाळामध्ये आपला प्रवेश निश्चित करून बालकाचे भविष्य घडवण्यासाठी आपण निश्चिंत व्हा, निश्चिंत व्हा आणि आपल्या बालकाचा प्रवेश आजच मनपाच्या शाळेमध्ये निश्चित करा. धन्यवाद.